मंडळी, जय महाराष्ट्र. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. दहावी पासवर सुवर्ण संधी आहे मित्रांनो. कोणतीही पेपर वगैरे द्यायचे नाही, कोणतं फिजिकल द्यायचं नाही, कोणता इंटरव्ह्यू द्यायचा नाही, थेट सरकारी नोकरी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्ण संधीचं सोनं करणं आता तुमच्यावर अवलंबून आहे. आपण पाहायला सुरुवात केलेलं आहे लोकप्रिय यूट्यूब चॅनल. या नोकरीविषयी माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पण या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नाही, या यूट्यूब चॅनलला सर्वांनी अगोदर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकायचा आहे, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. फक्त या यूट्यूब चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शैक्षणिक पात्रतामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, पोस्ट ऑफिसमध्ये बंपर भ भरती आहे, अठ्ठावीस हजार जागा आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता जर पाहिलं तर फक्त दहावी पास, संगणकाचे ज्ञान आणि सायकलीचे ज्ञान तुम्हाला पाहिजे. आता पहा, तुम्हाला सव्वीस फेब्रुवारी सॉरी सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे. एकतीस जानेवारीला आपल्या सर्वांना माहीत आहे अर्जाला सुरुवात झालेली आहे आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्याला एक वेळ नोंदणी करण्याची तारीख आहे आणि शेवटची तारीख आपण जर पाहिलं तर ही सोळा फेब्रुवारी आहे. आणि आपण जर अर्ज वगैरे एडिट करायचा असेल तर अठरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत एवढी अशी यामध्ये सांगण्यात आले आहेत. महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या, फक्त शेवटची तारीख लक्षात घ्या, सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. General, O B C, E W S शंभर रुपये फी आहे. S S C, S T, P W B आणि महिला वगैरे यांना फी नाही. आपलं वय अठरा ते चाळीस वर्ष असेल तर यासाठी आपण अर्ज करू शकता. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉनला ऑल प्रेस करू शकता.